रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील भाजपचे उमेदवार अतुल तरवडे, प्राची अल्हाट, स्नेहल दगडे आणि जीवन जाधव यांच्या प्रचाराला हेवन पार्क येथून सुरुवात झाली. यावेळी परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. महिला, ज्येष्ठ नागरिक या प्रचारात सहभागी झाले होते. येत्या पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून महापालिकेत पाठवावे असे आवाहन उमेदवारांनी केले. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत सुविधांचा विकास करण्यासाठी नागरिकांनी आम्हाला संधी द्यावी असे त्यांनी सांगितले. महादेववाडी येथील हेवन पार्क, गणेश नगर, आशीर्वाद पार्क या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली. तसेच घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सगळ्या जनतेला, माझ्या माता भगिनींना, सगळ्यांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की आपण चारही कमळाच्या समोरील बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने आशीर्वाद देऊन मद या प्रभागाची या प्रभागाची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच मी विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही हेवन पार्क या ठिकाणावरनं प्रचार चालू या ठिकाणी केलेला आहे. हेवन पार्क, कृष्णानगर, आशीर्वाद पार्क, गणेश नगर. खरं तर आम्ही या भागामध्ये आता प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सर्वच जनतेला खऱ्या अर्थानं आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणूनच मी जनतेला आव्हान करेल की आपल्याला ह्या भागातला रखडलेला विकास गतिमान आणि चांगल्या पद्धतीने करण्यासाठी, मग त्यामध्ये सय्यदनगरचा ओव्हरब्रिज असेल, ट्रॉफिकसाठी ह्या भागातले सगळे डीपी रोड असतील, किंवा माझ्या माता माई माऊलींसाठी जो सगळ्यात मोठा त्यांचा जो प्रश्न आहे पाण्याचा, त्यासाठी, किंवा या भागातले कमीत कमी शंभर पेक्षा जास्त अम्युनिटी स्पेस जे आपल्या भागातील प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील सर्व नागरिकांना ते उपयोगी येतील असे जे अम्युनिटी स्पेस आहेत त्या त्यामध्ये चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी आणता येणार आहे. मग त्यामध्ये ई लर्निंग स्कूल असतील, गार्डन असतील, स्विमिंग पूल असेल, किंवा काही शाळा असतील, नाना नानी पार्क असेल, महानगरपालिकेच्या ज्या योजना आहेत किंवा एखादा नाट्यगृह त्या ठिकाणी आणता येईल, अशा पद्धतीचा विकास या भागामध्ये अतिशय चांगला आणि गतिमान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी करता येणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगेल की आपण सर्व प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागं आपण त्या ठिकाणी उभं राहावं, आम्हाला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी करावं. आणि ह्या ह्या भागात ज्या सगळ्यात महत्वाचे जे डीपी रोड आहेत त्याच्यावरती देखील आपण आम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रॉफिक मुक्त असा हा प्रभाग त्या ठिकाणी करणार आहोत. पाण्याची समस्या सगळ्यात मोठी या प्रभागातल्या मी पहिल्या सहा महिन्यामध्ये पाणी सुरळीत करून देणार आहोत, हे देखील मी जनतेला या या आजच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वप्रथम या ठिकाणी मी आव्हान या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
प्रभाग एक्केचाळीसची निवडणूक ही जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. जनतेनं ठरवलंय मागच्या पंचवीस वर्षामध्ये या भागामध्ये जो विकास रखडलेला आहे आणि तो विकास करण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. कारण या भागातला उड्डाण पूल असेल, या भागातला डीपी रोड असेल, या भागातली पाण्याची समस्या असेल, या भागातल्या स्वच्छतागृहांची समस्या असेल, या भागातल्या अम्युनिटी स्पेसची समस्या असेल, या भागामध्ये गुन्हेगारी वाढती ती समस्या असेल, या भागामध्ये एन्क्रोचमेंटची समस्या असेल, ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जशाच्या तशा आहेत आणि त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अनेक पक्षाचे उमेदवार येऊन सांगतात की आम्ही ती समस्या सोडू, परंतु ती समस्या सुटत नाही. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही चार उमेदवार या ठिकाणी नागरिकांपर्यंत जातो, त्यांच्याकडनं सांगितलं जातं की सोडवण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही, अशी भूमिका मांडणारे नागरिक आम्हाला या प्रचाराच्या दरम्यान भेटत आहेत. त्यामुळे आम्ही चारही उमेदवार, मी स्वतः जीवन बापू जाधव, प्राचीताई आल्हाट, स्नेहलताई दगडे आणि अतुलजी तरोडे नागरिकांना आव्हान करू इच्छितो, आपण पंधरा तारखेला सकाळी लवकर उठा, आपण प्रत्येकाला आपलं स्वतःच मतदान करून घ्या आणि आपल्या आजूबाजूला आपल्या ओळखीचे आपले नातेवाईक यांना सगळ्यांना मतदान करायला सांगा आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता महानगरपालिकेत येईल यासाठी आपण आपलं मतदान अवश्य करा. आमचं सगळ्यांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे. कमळाच्या चिन्हापुढे चारही बटणं दाबून आपण भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
नमस्कार. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधल्या सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींना आज आम्ही विनंती करायला आलेलो आहे की या प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधल्या या कमळाच्या चारही उमेदवारांना आपण बहुमतानं विजयी करून द्या. आणि हे करण्याचं कारण आहे की आम्ही एक चांगलं व्हिजन घेऊन सगळ्यांसमोर आलेलो आहोत, एक अभ्यास करून आम्ही इथे आलेलो आहोत. प्रभागाच्या सगळ्या ज्या समस्या आहेत की जिथे तुम्हाला पाण्याची समस्या सगळ्या प्रभागात फार मोठी आहे, त्यासाठी आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या योजना घेऊन आलो, त्याचा सविस्तर माहिती आपण दिलेली आहे. ट्रॅफिक एन्क्रोचमेंट झालेले जे भाग आहेत तिथून एन्क्रोचमेंट काढून ट्रॅफिकची समस्या कशी सोडवता येईल, नवीन डीपी रोड कसे येतील, याच्यासाठी आम्ही अभ्यास करून आपल्या समोर आलेलो आहोत. पाण्याची समस्या लवकरात लवकर कशी सुटेल यासाठी आम्ही काम केलेलं आहे. आणि अशा सर्व योजना घेऊन येत असताना एक महिला म्हणून आम्ही हा विचार केला की महिलांसाठी इथे काय आम्हाला करता येईल, तर या प्रभागामधल्या काही डार्क स्पॉट शोधून तिथे आम्हाला स्ट्रीट लाईट बसवता येतील का, सीसीटीव्ही बसवता येतील का, आणि काही भागामधले काही भागामधल्या आम्हाला पेट्रोलिंग वाढवावं लागेल, जेणेकरून या भागामध्ये जे गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय ते गुन्हेगारीचं प्रमाण आम्हाला कमी करायचंय. गुन्हेगारी हा प्रभाग क्रमांक एक्केचाळीस ला लागलेली नवीन लागलेली कीड आहे, ती कीड आम्ही मुळापासून उकळून काढू आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे हे चार शिलेदार नक्कीच काम करतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांचं वरती देशामध्ये सरकार आहे आणि राज्यामध्ये सरकार आहे, त्यांची ताकद भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे तो महापौर पुणे महानगरपालिकेचा या भारतीय जनता पक्षाचा असणार आहे. आणि त्या चार शिलेदारांना तुम्ही निवडून देताल त्यावेळेस येणारे फंड आम्ही आणू, गुन्हेगारीला आळा आम्हाला घालता येईल आणि जास्त ताकदीने आम्ही करू शकू. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती करते, मतदार बंधू भगिनींना मनापासून आवाहन करते, कृपया भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पॅनलला आपण निवडून द्यावे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.